नमस्कार. गोष्टीचं नाव आहे धाडसी भावंडे. एका आटपाट नगरीच्या गावी चार भावंडे राहायची. त्यांचं नाव होतं हरी, हरीश, राज, राजेश. हरी आणि हरीश खूप अस्वच्छ राहायचे आणि राज आणि राजेश स्वच्छ राहायचे. राज आणि राजेश सकाळी लवकर उठायचे, ल सकाळी लवकर आंघोळ करायचे, आपल्या घराची साफसफाई करायचे, आपल्या आपल्या बाजूच्या बागेला पाणी घालायचे. आणि पण हरी आणि हरीश त्यांचं विरुद्ध करायचे. ते सकाळी लवकर उठत नव्हते, लवकर आंघोळ करायची नाही, स्वच्छ आपलं घर स्वच्छ करायचे नाही, आपलं आपल्या बाजूच्या बागेत स्वच्छता करायचे नाही. तर एका दिवशी काय झालं, हरी आणि हरीशला वाटलं की आपण जरा जंगलात जाऊन फु फळं आणूया. पण राज आणि राजेशला हे माहिती नव्हतं की ते जाणार आहेत. पण हरी आणि हरीशनी राज आणि राजेशला सांगितलं की आम्ही जाऊन येतो. जेव्हा राज आणि हरी आणि हरीश जंगलात गेले तेव्हा बातमी आली की जंगलात एक दोन बिबटे फिरतायत. म्हणून राज आणि राजेशला चिंता झाली. म्हणून राज आणि राजेश हरी आणि हरीशचा पाठलाग प करत करत जंगलात गेले आणि त्या त्यांच्या आधारासाठी आणि हरी हरीशच्या आधारासाठी त्यांनी एक जाळं घेतलेलं. ते हळूहळू त्यांच्या पाठीपाठी जाऊ लागले. तर हरी हरीश चालता चालता थकले म्हणून ते एका दगडावर बसले. पण दगड असा हलला आणि त्यांनी उडी मारली. पण खरं तर तो एक दगड न नसे तर एक बिब बिबट्या होता. हरी एका बिबट्यावर बसलेला आणि हरीश एका बिबट्यावर बसलेला. दोघांच्या पाठी दोन्ही बिबटे लागले. तर तर राज आणि राजेशनी हे सगळं पाहिलं आणि लगेच त्यांच्या पाठी पळू लागला आणि संधी भेटल्याच लगेच त्यांच्या बिबट्यांच्या अंगावर जाळं टाकलं आणि हे सगळं हरी आणि हरीश पाहत होते. हे बघून हरी हरी आणि हरीशला पश्चाताप झाला. ते गेले आणि राज आणि राजेशची माफी मागितली की आम्हा आम्हाला तुमचं ऐकायला पाहिजे होतं. जर तुम्ही आता नसता तर आम्हाला बिबट्या खाऊन टाकला असता. आणि त्या त्यांची माफी मागितली आणि बिबटा धा धावू लागला, पण त्या त्यामुळे तो पळू नाही शकला. म्हणून त्या त्या चारही भावंडां भावंडांनी त्याला मित्र बनवलं आणि जंगलात सोडलं. आणि त्या त्यांनी शपथ खाल्ली की कधी आ आम्ही तु तुमच्या जंगलाला खराब करणार नाही, आम्ही रोज तुमच्या जंगलात येऊन तुमच्याशी खेळणार, तुम्हाला खाऊ घालणार आणि तुम्हाला पाणी पाजणार. Thank you. तर या या गोष्टीत काय शिकला तुम्ही? भाऊ असेल तर राज आणि राजेश सारखा, नाहीतर नसेल.